Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत. देवेश, प्रज्ञेश आणि आम्ही तयार झालेलो आहोत. तर आम्हाला तर जायचं आहे बाहेर गावी. आणि कुठे जायचंय बरं का, माहिती आहे का? आम्ही आज निघालेलो आहोत दर्शनासाठी.
Welcome back to Pradnyesh channel. I am Devesh. I am conducting the Pradnyesh channel because Pradnyesh is small.
मा सरस्वते नमः. विद्येची देवता सरस्वती वसलेल्या बासर ठिकाणी आज आम्ही दर्शनासाठी जात आहोत. प्रज्ञेशला शाळेत टाकण्यापूर्वी त्याचे पाटीपूजन राहिले होते. देवेशचे पाटीपूजन झाले आणि प्रज्ञेशचे पाटीपूजन आणि विहानचे सोबत सोबत करण्या ह्या हेतूने आज आम्ही बासर इथे निघालेलो आहोत.
बर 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 कुठं आहे तुम्ही सध्या?
स्कूल नहीं जाला, मैं गाँव को जाला विहान आला घर पे. अरे.
आम्ही हिंगोलीवरून सकाळी 7:30च्या दरम्यान बासरसाठी निघालो. किमान 3 तास तरी पोहोचायला लागतील ह्या दृष्टीने आम्ही सकाळी लवकर निघालो. मुलांची गाडीमध्ये मस्ती सुरू झाली. पर्याय होता त्यांना मोबाईल, परंतु आम्ही थोडा वेळ त्याला मोबाईल दिला, कारण खूपच मस्ती करत होते. त्यांनी जागा तर कशी पकडली, मागच्या डिक्कीमध्ये यांचा गोंधळ सुरू झाला.
हम मैं बैठा हूँ. आलो ना, आलो आलो. आणि देवेश दादा आणि विहान.
कुठे बसले तुम्ही?
आम्ही डिक्की. अबे आलो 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 आलो.
त्याला आदळली गाडी.
विहान, विहान, वर ये. विहान.
विहान. सलग लयच बोलायला शिकला. काय नाही जरासं.
आई, मागे कोण आहे?
गाडीमध्ये प्रज्ञेशचा लपना छपण्याचा खेळ सुरू झाला.
मम्मा, तू म्हणते की प्रज्ञेश कुठे गेला?
अरे, गाड़ी में भी नहीं है, डिक्की में भी नहीं है प्रज्ञेश. अरे, कहाँ गया? गायब हो गया. कहाँ ढूंढे, कहाँ ढूंढे? यहाँ कोई तो दिख रहा है. आओ, दिख गया. हाँ.
मग तुम्हाला प्रज्ञेश कुठे?
डिक्की में तो नहीं है प्रज्ञेश, डिक्की में तो सिर्फ सामान दिख रहा है. कहाँ गया? गाड़ी में से उतरा था, वहीं रह गए क्या?
बस बस.
कहाँ ढूंढे कहाँ? अरे यहाँ कोई तो दिख रहा है, कोई तो दिख रहा है.
बरंच बसला शांत बसला सगळ्या.
ये सौरी प्रज्ञेश है क्या ये? ओए, प्रज्ञेश है ये.
बिया.
मम्मा, तुम्हाला मी तुला दिसत नसतो.
हाँ.
आई, एकच दे.
एकच आहे नाही. घरचे होते एवढे आणले.
वहिनी, खाना तुम्ही.
नाही, नको.
मला नाही खायचं.
विहान, हे देवेश, मामाला म्हणा धपाटे खाता का?
मला धपाटे खायचे.
नाही नाही, हे दे. चला, असंच घ्या.
कोणाला? आता मला थोडं ना. आता मला मला हे दे.
हो, मला तुला पण दे दे, छान लागायले. काही नाही. काकडीचं घे तुला.
पपई
पपई नंतर येते, नंतर नंतर.
दे हातात.
बनाना पपई.
हो, दोनच होते.
पपई
तुम्ही पुऱ्या, मसाला पुऱ्या करा, भाजी पोळी.
मागे मस्त रुपाल उशी दे.
इकडं काय नाही जेवायचं.
एका दिवसात काय करते पुऱ्या कोणी खात नाही.
नाही नाही.
आम्हाला तर कोणाला दिले तर देवा देऊन टाका.
तिथं खायचो.
ते आवाज बंद, कोणा बोलायचं नाही.
आम्हाला चॉकलेट इथं जाऊ जाऊ तीन चार खाल्ल्या. एक तर ते मूवीचा डायलॉग ओळखायचं होतं लेडीजसाठी, पण आपल्याला तर काय डायलॉग डायलॉगवर मूवी
हां, अच्छा, चांगलं करतात हो मग बीसी.
कधी तर होते, नाहीतर मग नॉर्मलच होते. म्हणे ते बसल्या बसल्या.
काय सांगू का? त्याच्याकडे लय गाली आता आणि त्याच्याकडे एक मोठीच गाली, ती पण लय मोठी.
कुठल्या गाडी आता जे बोलेल त्याला शिक्षा.
हा, त्याला शिक्षा.
बोलेल मामा त्याला बोल लोई लावून झोपी जाणे झोपी जाता.
मार कसा वाटला?
लय पादू.
कस काय मार खाल्ले रे तुम्ही सगळे? पावसाळ्यात लय वातावरण छान वाटतं. आण तुझा काढतो मी.
हे विहान पाद्या.
पोट.
सकाळची वेळ असल्यामुळे ऊनही कमी होतं आणि हिरवीगार झाडे आणि नद्या हे सगळेच आम्हाला रस्त्याने खूप छान निसर्गरम्य दृश्य दिसत होते आणि मन असं सकाळी सकाळी प्रसन्न असे वातावरणात आम्ही बासर इथे निघालो.
हमने वाटर पार्क भी देखा अभी.
क्रॉस हुआ है.
मला जातो मी अभयारण्यात.
या तुला पण घेऊन जातो. असली ते हम गाव को झाले घूमने के लिए.
तिथं वरून झालं.
कुठे चाललो?
थांब रे विहान.
वाळवंट.
काय ते गुगल मॅप काय आपण
ए, विहान, विहान, समोरून बस. ए पदू, तुम्ही इकडे सपोर्ट द्या, तिकडून डिक्की उघडत असते माहिती का?
विहान इकडे ये, विहान इथे थांब, इथे थांब.
विहान.
बघ आपलं आलं, जेजी बाप्पा आलं बघ, बघ जेजी बाप्पा आलं.
सरस्वती माता की म्हणा. विहान, इकडे बघ.
विहान.
अरे चला चला चला, आरामशीर.
विहान ये ना बेटा.
विहान ये लवकर.
वॉटर पार्क जेजेला कोणा कोणाला जायचे?
कान रे.
जेजेला कोणाला जायचे?
कोणा कोणाला जायचं सरस्वती देवीला?
पाठीवर पाठीवर यायचं ना.
राहते, राहते. कपडे कुठून?
आईस्क्रीम नसते आता, चहा प्यायला.
सुमारे सकाळी 10:30च्या आसपास आम्ही बासर येथे पोहोचलो. आम्हाला बासरच्या देवीच्या कमानीचे दर्शन झाले आणि थोडं निवांत वाटलं की आम्ही आता आपल्या पोहोचलो. हे आहे सरस्वती मंदिरात जाण्यासाठीचे गेट आणि इथे निसर्गरम्य वातावरणाच्या सानिध्यात आल्यानंतर मन खरंच खूप प्रसन्न झाले. पुढील दर्शन आणि पाटीपूजन आणि इथे बासर दर्शन हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण.